हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण करूया दुध बर्फी. तर त्याच्यासाठी घेतलेलं मी साहित्य आहे. इथे मी 2 वाट्या दुधाची पावडर घेतली आहे. इथे मी अर्धी वाटी दूध घेतले, पण आपल्याला लागेल तसं कमी जास्त आपण दुधाचा वापर करणार आहोत. त्याच्यानंतर इथे वेलची पावडर 1 चमचा घेतलेली आहे. इथे पिठी साखर 2 चमचे घेतलेली आहे. इनो मी इथे अर्धा चमचा घेतला आहे आणि पाव चमचा इथे मी केशर घेतलेले आहे. आता सुरुवातीला आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहोत, पण त्याच्या अगोदर आपल्याला हे आता उकडायला ठेवायचं आहे, म्हणून आपण इथे कुकर गॅसवर ठेवून वाफायला ठेवूया. अशा ज्या ताटलीमध्ये आपण उकडायला ठेवणार आहोत त्या ताटलीला आपण तुपाचा हात लावून घेऊया. म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झाल्यानंतर आपल्याला या ताटलीत ओतायला सोयीचं होऊन जाईल. आता या दुधाच्या पावडरमध्ये आपण वेलची पावडर, पिठी साखर, केशर आणि इनो हे सगळं आपण आता अगोदर छान मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं दूध टाकून हे छान मिक्स करून घेऊया. आपलं हे मिश्रण घट्ट आहे, त्यामुळे मी अजून अर्धी वाटी दूध घेतलं आहे, पण त्याच्यातलं आपण थोडं थोडं घालून आपल्याला लागेल तसं हे मिक्स करून घेऊया. याच्यात मी अजून पाव वाटी दूध घातलेलं आहे, म्हणजे टोटल आपण पाऊण वाटी याच्यामध्ये दूध वापरलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला साधारण इतपतच घट्ट ठेवायचं आहे. आता हे मिश्रण आपण या ताटलीमध्ये ओतून घेऊया.
आणि आता हे मिश्रण आपण या कुकरमध्ये उकडायला ठेवून देऊया. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे. 10 मिनटं हे आपण आता वाफून घेणार आहोत. 10 मिनटं झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आपलं हे मिश्रण आपण आता काढून घेऊयात. आणि थंड झाल्यावर आपण याच्या आता वड्या कापणार आहोत. आपल्या हे आता वड्या चांगल्या थंड झालेल्या आहेत. याला आता आपण कापून घेऊया. आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या, साईजच्या, चौकोनी, त्रिकोणी जशा पाहिजे असतील तशा आपण कापू शकतो. आपल्या या बर्फी आपली तयार. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.